आज हॉटेल गुलबहार मालक श्री सुधाकर शानबाग यांची मालमत्ता कराची एकोणतीस लक्ष तेहतीस हजार आठशे त्रेसष्ट रुपये थकबाकी शिल्लक होती. ते सदरची थकबाकी जवळपास पाच ते सहा वर्षापासून येणे बाकी आहे. याबाबत त्यांना वेळोवेळी आम्ही कर भरण्याबाबत आवाहन केलं होतं, तसंच त्यांना नोटीसही दिलेली होती, परंतु त्यांनी कराची रक्कम न भरल्यामुळे आज त्यांचं गुलबहार हॉटेल हे सील केलेलं आहे. तसंच सातारा शहरातील जे थकीत मिळकतधारक आहेत त्यांना मी नगर परिषदेच्या वतीने आवाहन करतो की माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार जे थकीत करधारक आहेत त्यांनी आपल्या कराची रक्कम नगर परिषदेस भरून कारवाईचे कटू प्रसंग टाळून नगर परिषदेस सहकार्य करावे.
साधारण किती रक्कम आहे?
अशी सांगितले एकोणतीस लाख.
थकीत रक्कम? सांगितलं की.
नाही, असा काही दबाव नाही आहे. आणि सदरची कारवाई माननीय मुख्याधिकारी बापट साहेब यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली.